मजबूत का आता काहू येशील काहू नाही.
मी निघतो मजबूत पोर.
आता आता हे सगळं सज्जा चालू केला आपला. आता गावात सज्जा चालू होईल.
मित्रांनो आता एकरू कापायला सुरुवात केलंय. मिरची कोथिंबीर घेतलंय, आता टाकलाय लसण, घरगुती मसाला आणि घेतलंय जिरी पावडर आणि आता घेतलंय तेल.
जिरा पावडर.
पाण्याला
वा मजा येईल मित्रांनो आजचं जेवण.
काय बाबू काय आठवण गेली कोणाला.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो सकाळी आम्ही पाण्याचा डाय उसपायला गेलो होतो, म्हणजेच डोह उसपायला गेलो होतो आणि त्याच्यामध्ये एकरू, तांबी असे बरेच मासे भेटले होते, बोई मासे सुद्धा होते. आणि आता पण त्याच माशांची रेसिपी म्हणजेच कालवण आणि फ्राय बनवणार आहोत. आपलं आता जेवण बनवायचं काम किशोर काका करतील. तर काय बोलता किशोर काका, आजचं जेवण कसं असणार आहे?
आजचं जेवण म्हणजे एक नंबर बनवू. काय एक नंबर आंबट खाशा तर तुमच्या तोंडाला पाणी सुटेल.
नक्कीच, कारण प्रत्येक वेळी किशोर काका जेवण बनवत असतात आणि आपली सर्व मंडळी आहे, बाकीचे लोक येवाचे अजून हान, तर सर्वजण आले की आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर चला आता मासे कापून घेऊ आणि फटाफट तयार करू.
कापून
मित्रांनो आता आपण मासे कापायला सुरुवात करणार आहोत.
बरोबर.
ध्रुवित, कसं वाटलं आजचा एकरू?
मस्त.
भारी, एकदम मोठं एकरू भेटलं. त्याच्यानंतर इतर दुसरे मासे आण, ते सुद्धा आपण कापून घेऊ. आणि आजच्या जेवणाला भारी मजा आहे. आपली आजची सर्व मेहनत आहे, जे मासे आहेत ते सर्व आपण कापू आणि सर्व मंडळी खायला बसेल. किशोर काका आपण आता मासे कापणार आहेत, त्याच्यानंतर जेवण बनवायला घेऊ. आज काय काय बनवायचं?
और आज फ्राय करायचं आहे आणि दुसरं कालवण करायचं आहे.
दोन्ही, आज फ्राय पण आहे आणि आंबट पण आहे, मजा येईल. आता तांब कापायला घेतले, खवलं आधीच काढून ठेवली होती कारण खवलं काढायला जास्त वेळ लागतो. खवलं काढून ठेवली, आता माशांचे कुटके कापायचे आणि तुकडे. या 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 या
नाही साईडला जाओ चालू चालायला हॉब हॉब मुंह बंद कर रे.
बघा मित्रांनो, जगदीश का काका पण आता मासे कापत आहेत. हे मासे फ्राय करायला, बोय मासे आणि ते फ्राय करू. एकरू तांबीचा आपण जेवण करू.
नाही कापाची नाही रे. बघून दे. गाठ नको सोडू.
पॅक मारून बसतोस.
खाऊ म्याव म्याव नाही खाऊ.
तू तुझं चाललं शाली जेवण जाईल तर पटकन जेव.
चोपडा माडी जास्त.
ताम ताम
आम्ही आहे मुंबई कृषी कृषी.
नाव काय क्रिशिव. क्रिश क्रिशिव आहे कर मावर बघायला क्रिशिव पण आलाय.
हाय कर हाय कर हात कर.
काशील मावरा आ मावर बघायला मावर कापितान कसं ते बघायला क्रिशिव. जेवण जाईल का क्रिशिव पण जेवेल.
हे अशी का?
मित्रांनो आता एकरू कापायला सुरुवात केलंय.
याला बघायचं आहे कायचं कापी जाते ते अंगा उरते
हा मावर म्हणजे त्याचं आंबट बघितलं काय. हा
तिला ते खालोच आहे मग उदानाचा पाणी ते काय वरती चालला तर पाणी ते लावायचं अंगांमध्ये खालो चाललं नाही जवळ होतं मशीन काय जवळ उचलेल धसावर.
मी बिजा हत्ते सामान होतो इथे बिजा पा मारून तो इथे ये पाईप.
हम्म
आजवाल देस किती काही नाही आजच कौरा मावर पर्यंत
आम्ही नाही सोडणार नाही.
चाव पडला ते तो
कोणता?
येत तो
हा हा
याचा तो गावटाचा मावर घाला. टाइम जाईल चल.
हो
गेला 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 दवाचा घे.
बघा मित्रांनो अजून एवढे मासे कापायचे बाकी आहे. सर्व मासे कापून मस्त जेवण बनवायला सुरुवात करू आपण.
जगोपाला सांग.
जगू
जगू काय केलंय तुम्ही? चालेल ना पप्पा.
बघा मित्रांनो, आता बऱ्यापैकी मासे कापून झालेत. आता दुसरे मासे आहेत ते आपण फ्रायसाठी ठेवू. आजचं जेवण एकडू आणि ताम माशांचंच आहे, खरपी मावऱ्याचं. मित्रांनो, कालवणासाठी जे मासे कापले ते आता धुवून घेऊ. तोपर्यंत फ्राय करायला जे मासे कापायचे आहेत ते कापायला चालू आहेत. आता याचा पण मस्त कालवण बनवू, ताम आणि एकरू मासा स्वच्छ पाण्याने धुवून टेरेसवरती जाऊ, जेवण बनवू मस्त आणि दुपारचं दावत करू.
जगू तुम्ही गेला
हा गेला
रिक्षा कुठून सांगू
आणली.
मित्रांनो, आता शेवटचा मासा आहे. हा मासा कापून झाला की आपण जेवण बनवायला टेरेसवर जाऊ. हे फ्रायसाठी कापलेले मासे. काय झाला?
सोडा
चला मित्रांनो, आपले मासे कापून झालेत. चला मित्रांनो, आता फ्रायचे मासे धुवून घेऊ.
पाणी
नाही.
कालवणासाठी आणि हे फ्राय करण्यासाठी मासे आणले आहेत. तर जे फ्राय करायचे त्याच्यामध्ये आपण मॅरिनेशनसाठी मसाला लावून ठेवू, त्याच्यानंतर आपण कालवण बनवू. बघा सुरुवातीला मीठ घेतलंय, त्याच्यानंतर लसूण आहे,
देतो.
मिरच्या बी ठेवशील का? ठेचायला पाहिजे मिरच्या.
एवढी डॉक्टर नाही.
आता मित्रांनो घेतलं आहे हल्दी पावडर, लाल मिरची पावडर,
धनिया.
धनिया पावडर, धनिया. तर हे सर्व आपण कालून घेऊ आणि मॅरिनेशनसाठी आपण दहा ते पंधरा मिनिटं ठेवू. बघा कालून झालेलं आहे. आता मस्त माश्यांना मसाल्यांचा फ्लेवर येईल तोपर्यंत आपण कालवण बनवून घेऊ. कालवण बनवायची पद्धत बघा मित्रांनो. कालवणासाठी जे मसाले लागणार आहेत ते एकदाच कालवण बनवायच्या अगोदरच सर्व माशामध्ये मिक्स करून घेतले. मीठ लावलं, त्याच्यानंतर मिरची कोथिंबीर घेतलंय. ही पद्धत जरा वेगळी आहे. किशोर काका त्यांची वेगळी पद्धत वापरत आहेत. सर्व मसाले माशामध्ये मिक्स करून त्याच्यानंतर कालवण बनवतील. आता टाकलंय लसण. नाही आपण खड्डे दिवस पिले तेव्हा खड्डे दिवस पिले तेव्हा ते खरवलं दर्या. आता घेतलाय लाल कोली मसाला, घरगुती मसाला. त्याच्यानंतर मिरची पावडर,
कोकूस ना कोकू
त्याच्यानंतर घेतलंय थोडंसं हल्दी पावडर
तेलाची बाटली
आणि धनिया पावडर.
जिरा पावडर
आणि घेतले जिरी पावडर. सर्व मसाले जेवण गॅसवरती ठेवायच्या अगोदरच टाकून घेतले आणि ते सर्व मिक्स करतील. त्याच्यानंतर जेवण बनवायला सुरुवात करू. आणि आता घेतले तेल. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवणाला आंबटपणा येण्यासाठी कोकम टाकलाय. माशांच्या जेवणामध्ये आपण कोकमाचा वापर करतो किंवा त्याच्याऐवजी आपण चिंचसुद्धा वापरतो. आता टाकलाय कोकम आणि आता सर्व मसाले माशांना चांगले एकजीव करून घ्यायचे. एक नंबर मजा येईल आजचं जेवण खायला.
एक नंबर.
सकाळी आपण खूप मेहनत केली, मासे पकडायला आपण डोह उपसले आणि त्याच्यामध्ये जे मासे भेटले त्यांची आज आपण दावत करू. चला मित्रांनो, आता आपण थोडा थोडा पाणी टाकू आणि रस्सा बनवू. रस्सा झालाय तयार. आता गॅसवरती ठेवू आणि मस्त दोन चार उकाले घेऊ, त्याच्यानंतर जेवायला मजा येईल कडक. चला मित्रांनो, आता आपण जेवण बनवायला सुरुवात करू. ताम आणि एकरूचं जेवण. मित्रांनो, आता बराच वेळ झालाय, तर आपण झाकण उघडून बघणार आहोत. मोठा उकाल आलाय, खूप सारी वाफ सुटले. आणि बघूया आता आपले मासे शिजले आहेत का. एकरू आणि ताम भारी काम. वा, बघा शिजले का बघा किशोर काका.
शिजलं शिजलं.
शिजलंय. सुगंध असा येतो ना की जेवायची घाई झाली. मस्त गरम गरम जेवण घेऊ आणि जीभ भरके जेवू. चला मित्रांनो, आता लगेच आपण सुरुवात करू जेवायला. जेवण झालं तयार. मित्रांनो, आता मासे फ्राय करायला आपण सुरुवात करत आहोत. गॅसवरती पॅन ठेवलाय, पॅन गरम केलाय आणि तेल पण टाकलंय. तेलाला मस्त एकदम चांगला उकळ आलाय की आपण मासे फ्राय करायला सुरुवात करू. जुरुसा जुरुसा. मित्रांनो, आता तेल गरम झालंय तर मासे फ्राय करायला सुरुवात करूया. सुरुवातीला तांबी टाकल्या आणि तांबी आपण फ्राय करू. किशोर काकाच्या आजचं जेवण एक नंबर असते. आपले वॉटर गलींचा खूप बोलला ते किशोर काका.
खापरी भरले आणि सुगंध तर एक नंबर येते. मित्रांनो आता आपण मासे फिरवणार आहोत. खालच्या बाजूने फ्राय झाले असतील, मासे फिरवून घेऊ आणि दुसऱ्या बाजूचे पण फ्राय होऊ दे. वा, सुगंध तर एक नंबर येते. ताजे ताजे मासे. आता पावसाचं सीझन आहे आणि पावसाळीमध्ये कसे मासे जास्त आपण पकडत नाही, तर खूप दिवसानंतर मासे खायला मजा येईल.
काय गेली गेला बंडी काय बोलता आहे तिथे?
वाव, जबरदस्त,
हो बंडी बघ काय बोलतोय.
एकदम मस्त झाले मासे. मित्रांनो आता मासे आपले फ्राय झालेले आहेत, तर प्लेटमध्ये काढून घेऊ.
मशी गंडली होती पाण्याला.
वा, मजा येईल मित्रांनो आजचं जेवण.
काय रे बाबून काय करते आणि आठवण गेली कोणाला?
वा,
पेट्रोल व्हायला पेट्रोल
तांब, एकरू, भोई मासे फ्रायमध्ये पण भारी क्वालिटी आहे. आणि कालवणासाठी आपण मोठ्या तांबी आणि एकरू कापल्यात.
तो आता उद्या जाल
मग अजून दुसरे मासे आहेत, भोई मासे वगैरे, ते पण आपण फ्राय करून मस्त जेवायला सुरुवात करू.
पेट्रोल काय मध्ये काय दिसती नाही.
मित्रांनो दुसऱ्या वेलची पण आपले मासे फ्राय झालेले आहेत आणि ते सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपलं जेवण तयार आहे, लवकरच आपण जेवायला सुरुवात करू कडकपणे.
घरात पण होतं गावांना गेलं डोला बिलाचं डोला प्रमोदवा
चला, सर्व मासे काढले आहेत बघा, प्लेट पण भरून गेली. किती सारे मासे फ्राय केले आहेत.
स्टार्टिंग लावून टाकलं फुगाच्या नवीन नवीन.
किशोर काका एक नंबर.
नंबर
मित्रांनो आता जेवण रेडी आहे आणि सर्वजण आता जेवायला आम्ही सुरुवात करणार आहोत. बघा टेबल आहे ना, ते अख्खं प्लेटने भरून घेतलंय, भात घेतलंय आणि आता आपण जेवायला सुरुवात करू. रस्सा घेऊ सर्वजण आणि मासे फ्राय पण आहे. घे सगळे घे. बघा आपलं आजचं जेवण, मास्टर शेफ किशोर काका.
एकरू आणि तांबी सगळं मस्त जेवण आहे. मस्त लोकेशन आहे मित्रांनो, समुद्राच्या किनाऱ्यावर टेरेसवर बसून आपण आजचं जेवण जेवणार आहोत. आणि हे बघा आयलंड आहे, आंबो आयलंड. या आयलंडवरती पण खूप भारी फील येते. मासेमारीची एक नंबर जागा आहे तिकडे. तर बोलते अंकित काय खाशील, तांबरं का एकरू?
ताम्र ताम्र.
तांब. मस्त जेवायची मजा आज.
कांदा नाही का पीस?
भारी लोकेशनवरती आजचं जेवण आहे. आणि सकाळी जी आपण मेहनत केली, जे मासे पकडले ते आता आपण खाणार आहोत. सो एक्सायटेड, खूप मजा येईल.
थोडासा
मी धानुस का निघला, मला रोटी नको,
अजून तुम्ही जास्त काय रोटी आणली तुला मजबूत का आता का येशील का नाही.
मी निघलो मजबूत करू.
आता आता हे सगळं सज्जा चालू केला आपला. आता गावात सज्जा चालू होईल करायचा.
बघू
तू खा रोटी बी खा.
आवरं काय कशी रोटी.
अजून कांदा बी नाही.
चला मित्रांनो, आता सर्वजण टेस्ट करून सांगतील आजचं जेवण कसं आहे. आपले खूप जेवण एक नंबर बनवतात, काय डाऊट नाही. प्रत्येक वेळी आपण व्हिडिओमध्ये बघितलं असेल किशोर काका जेवण बनवत असतात.
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर,
मस्त.
एक नंबर.
एक नंबर. चला आता मी पण खातो आणि तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे ते.
कांदा
रस्ता भारी झाला. हे बघा ताम भारी काम.
अगं अगं
आणि फ्राय पण आण तुला जबरदस्त
आमच्या बघ कांदा
भारी.
एक नंबर.
बंद करा.
रोटी बघ.
तोच बोललो.
बरं माहिती नाही, मी कांदा आणला.
मित्रांनो जेवण झालेलं आहे, मस्त पोटभर जेवलो. आज आपल्याजवळ एकरू होते, तांबी होत्या, मस्त जेवण वाटलं. आणि टेरेसवरचं लोकेशन तर जबरदस्त आहे, बघू शकता तुम्ही लोकेशन.
पावसाळी वातावरण आणि समुद्राचा व्ह्यू अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये आजचं आपण जेवण बनवलं होतं. तर काय बोलते अंकित, कसं वाटलं जेवण?
जेवण चांगलं होतं एकदम. किशोर मामाचं धन्यवाद.
Thank you Kishore काका. त्यांचं दरवेळेस आपण जेव्हा येतो टेरेसवरती तेव्हा किशोर काका जेवण बनवतात आणि दरवेळेस त्यांचं जेवण सुपरहिट असते. तर आजचं जेवणसुद्धा जबरदस्त झालं होतं. मासे फ्राय केले होते आणि कालवण बनवलं होतं, दोन्ही एक नंबर. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आला तर नक्की लाईक करा. आले बघा किशोर काका, एक नंबर होतं किशोर
किशोर काका.
एक नंबर.
काका जेवण. आणि मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.